Rahaupdatenews.
समाज आणि नागरिक निर्माण करणाऱ्या शिक्षकांशी संवाद साधण्याचा प्रयत्नाचा एक भाग म्हणून पोलीस खात्याच्या वतीने गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने चाळीसगाव शहर व तालुक्यातील शिक्षकांचा सन्मान चाळीसगाव शहर ग्रामीण व मेहुणबारे पोलीस स्टेशनच्या विद्यमाने आयोजित करण्यात आला असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षिका कविता नेरकर यांनी दिली आहे. नवीन प्रशासकीय इमारतीच्या प्रशस्त अशा सभागृहात 11/7/2025ला सकाळी 11 वाजता आयोजित शिक्षक सन्मान कार्यक्रमास चाळीसगाव पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी विलास भोई, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ, ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकरराव मुटेकर, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत चौधरी, मेहुणबारे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे, चाळीसगाव शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे, चाळीसगावच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्रद्धा महाजन प्रमुख अतिथी म्हणून पालक, विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.